शेळेवाडीतील पेयजल योजनेची चौकशी करून आरोपीवर कारवाई करा, अन्यथा आंदोलन, ग्रामस्थांचा इशारा. राधानगरी तालुक्यातील शेळेवाडी येथे 2019 साली ग्रामपंचायतीच्या पिण्याच्या पाण्यासाठी मंजूर झालेल्या राष्ट्रीय जलजीवन पेयजल योजनेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप शेळेवाडी येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ग्रामस्थांनी केला. येत्या 2 दिवसात संबंधित अधिकाऱ्यांनी याचा खुलासा करावा, कामाची चौकशी करून कडक कारवाई करावी, अन्यथा हे आंदोलन तीव्र करणार असल्याचे पत्रकार परिषदेत ग्रामस्थांनी सांगितले. याबाबत शासनाच्या पाणीपुरवठा विभागाच्या कार्यालयात लेखी निवेदन दिलं आहे. शेळेवाडी ग्रामस्थांना होणारी पाण्याची समस्या ओळखून 2019 साली जलजीवन योजनेअंतर्गत 79,53,474 इतकी रक्कम मंजूर झाली. हे काम पूर्ण करण्यासाठी 2 वर्ष मुदत होती, पण ते काम पूर्ण झालेलं नाही. त्यानंतर काम पूर्ण करण्यासाठी 6-6 महिन्याची दोन वेळा मुदत घेतली, तरी देखील ठेकेदाराकडून हे काम पूर्ण झालं नाही. ग्रामस्थांकडून अनेक वेळा या कामाची माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पण कोणीही याची दखल घेतली नाही. अपूर्ण झालेलं काम देखील निकृष्ट दर्जाचं असून पाणी साठवणुकीसाठी उभारलेल्या पाण्याच्या टाकीसाठी वापरलेली गेलेली बिडाची पाईप देखील जुनी वापरली आहे. तसेच जमिनीत पुरलेल्या पाईपचा दर्जा काय आहे? शासनाने कोणत्याही प्रकारचे परिपत्रक नसताना, अंदाजपत्रकाप्रमाणे काम पूर्ण नसताना देखील ग्रामपंचायतीच्या नूतन सरपंच, उपसरपंच व सदस्यांनी घाई गडबडीनं कामाची ताबापट्टी घेतली आहे. तसेच जुने जॅकवेल दुरुस्तीसाठी 3,22,000 रुपयांची तरतूद आहे, पण जॅकवेलची काहीच दुरुस्ती केली नसल्याचंही यावेळी स्पष्ट केलं. त्यामुळे या सर्व कामातील भ्रष्टाचारामध्ये मागील व आताचे ग्रामपंचायत प्रशासन सामील आहे का, असा प्रश्न उपस्थितांनी केला. गेल्या अनेक वर्षाची असणारी समस्या यावेळी तरी होईल का, अशी आशा असणाऱ्या गावातील सर्व नागरिकांना व शासनाला देखील ठेकेदार, संबंधित अधिकारी व स्थानिक प्रशासनाने संगनमताने फसवला असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. सदर योजनेची प्रथम वर्ग अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करून नागरिकांचा पाण्याचा हक्क हिरावून घेणाऱ्या, भ्रष्टाचार करणाऱ्या संबंधितांवर कडक कायदेशीर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. पत्रकार परिषदेत सामाजिक कार्यकर्ते धनाजी पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे राधानगरी तालुका विभाग प्रमुख अवधूत पाटील, युवा नेते प्रवीण दत्तात्रय पाटील, सेवा सोसायटीचे संचालक मधुकर पाटील, मारुती पाटील, जयवंत पाटील, संजय पाटील, विकास पाटील, सुरेश पाटील, संजय दी पाटील, PV. Patil, Vilas ही पाटील, शरद पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
राधानगरी तालुक्यातील शेळेवाडी गावामध्ये 1995 साली 42 लाखाची, 2013 साली 45 लाखाची, 1019 साली 80 लाखाची पाणी योजना आणली आणि आता राष्ट्रीय पेयजल योजना 4 लाख मंजूर, तरी देखील नागरिकांना पाणी दररोज मिळत नाही. महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. शासन म्हणते पिण्याचं पाणी घरोघरी, परंतु विकासाच्या नावाखाली योजनेचा पैसा ठेकेदार अधिकाऱ्यांच्या घरी, अशा संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केल्या.
लाखाच्या कामाचं काय केलं तुम्ही? अजून गावामध्ये या 80 लाखाच्या योजनेचं पाणी का आलेलं नाही आहे? त्याचा या प्रश्न तुम्ही आम्हाला उत्तर द्यावं. शासन आपल्या दारी आणि निधी त्या कॉन्ट्रॅक्टर आणि प्रशासकीय अधिकाऱ्याच्या घरी, असेच एक हास्यास्पद गत या शेळेवाडी गावामध्ये होत आहे. खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे की शेळेवाडी गावामध्ये पाण्याचं जो ठणठणाट आहे, पाणी अजिबात नाही. फक्त लोकांना पाणी देण्याच्या अनुषंगाने निधी मंजूर केला जातो, मात्र आज तागायत गावामध्ये पाणी पडलेलं नाही. आता आम्ही स्वागत करतो की नवीन 4 कोटीची एक पाणी योजना मंजूर केल्या, परंतु नवीन 4 कोटीची पाणी योजना आता त्याचा कालावधी किती दिवसाचा असणार आहे आणि पूर्वी मंजूर केलेलं काम आहे त्याचा अजून काम पूर्ण झालेलं नाही, ते काम बंद पडले, आज गावात पाणी आलेलं नाही. लोकांनी फक्त डोळे भरून पाण्याची वाट बघत बसायची. या ठिकाणी सांगायचं आहे की येणाऱ्या 2 दिवसामध्ये ह्या योजनांच्या मध्ये काम करणारे कॉन्ट्रॅक्टर, सब कॉन्ट्रॅक्टर, काम मागणी करणारी गेल्या बॉडीतले आणि आत्ताच्या बॉडीतले पदाधिकारी, तसेच संबंधित निधीच्या अनुषंगाने काम करणारे प्रशासकीय अधिकारी, या सर्वांनी मिळून, ठीक आहे, तुम्ही जे काय केले ते तुम्हाला माहीत, आम्हाला गावाला पाणी मिळाले का नाही मिळाले, तर येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये आपण ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर येऊन गावातल्यांना द्यायचं आहे. नसेल आपल्याकडे उत्तर तर केलेल्या निधीचा वापर आणलेला आपण काय केला आहे, काय स्वतःची घरं भरलाय, स्वतःच्या घराचे मजले वाढवलाय का गाड्या घेतलाय, हे पण तुम्ही गावाला सांगावं. एक सामान्य नागरिक, सामान्य ग्रामस्थ आणि या गावचा ग्रामस्थ म्हणून आम्हा सर्वांची या ठिकाणी आपल्याला एक सूचना आहे की येणाऱ्या 2 दिवसामध्ये जर ह्या गोष्टीची कुठलीही पूर्तता आणि कुठला प्रश्नाचं उत्तर नाही मिळालं तर आंदोलनाचं स्वरूप हे अतिशय वेगळ्या स्वरूपात असणार, त्याची कल्पना आम्ही कुठेही देणार नाही. मग पाण्यासाठी जीवाचं बलिदान जरी द्यावं लागलं या गावासाठी तरी आम्ही हे सर्व मंडळी मागं हटणार नाही.
Dudhsakhar न्यूजसाठी शेळेवाडीहून संपादक महेश पाटील व कार्यकारी संपादक अविनाश तराळसर.